सासवडपासून अवघ्या पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर कऱ्हा नदीकाठी एक सुंदर शिवमंदिर स्थित आहे. त्याचे नाव म्हणजे सिध्देश्वर मंदिर. सासवडमधील श्रीमंत सरदार गोदाजीराजे जगताप चौकातून संत सोपानदेव यांच्या समाधीकडे जाण्यासाठी एक रस्ता आहे. काही अंतर पुढे आल्यानंतर डाव्या बाजूचा रस्ता सोपानदेवांच्या समाधीकडे, तर उजव्या बाजूचा रस्ता आपल्याला थेट सिध्देश्वर मंदिरामध्ये घेऊन जातो. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेली हिरवीगार शेती आणि समोर दिसणारा पुरंदर किल्ल्याचा विहंगम नजारा आपल्या डोळ्याचे पारणे फिरतो. पुढे आल्यानंतर आपल्याला ही पाटबंधारे विभागाची इमारत दिसते. याच इमारती शेजारी आपल्याला आपले वाहन लावावे लागते. या पाटबंधारे विभागाच्या समोर काही पायऱ्या उतरून आपल्याला कऱ्हा नदी पार करून या मंदिराकडे जावे लागते. कऱ्हा नदीचे विस्तीर्ण पात्र मंदिराच्या सौंदर्यामध्ये आणखी भर घालते. पुरंदर तालुक्यातील इतर शिवमंदिरांप्रमाणे या मंदिराला तट बांधलेला दिसून येत नाही, परंतु त्यामुळे या मंदिराच्या सौंदर्यामध्ये थोडी सुद्धा बाधा पोहोचत नाही. मंदिराच्या समोरच फुलझाडे लावून सुशोभीकरण करण्यात आले आहे आणि या फुलझाडांसमोर सुंदर घाट बांधलेला दिसून येतो. संपूर्ण काळ्या पाषाणात घडवलेले हे मंदिर साध्या बांधणीचे पण प्रशस्त आहे. मंदिरासमोरील भव्य नंदी मंडपामध्ये नंदीची मूर्ती स्थापित केली असून ती विविध आभूषणांनी सुशोभित केली आहे.
मंदिराच्या प्रवेशद्वारावर तीन शिखरे कोरलेली असून तेथे गणेशपट्टी आणि खाली कीर्तिमुख आहे. मंदिराच्या सभामंडपामध्ये आपल्याला कासवाची ही रेखीव प्रतिमा स्थापित करण्यात आल्याचे दिसून येते. सभामंडपाचे छत घुमटाकार असल्याचे दिसून येते. सभामंडपामध्ये कमानींची रचना करण्यात आल्याचे दिसून येते. येथे डाव्या बाजूला गणेश मूर्तीची सुंदर प्रतिमा स्थापित केल्याचे दिसून येते. गणेश मूर्तीच्या उजव्या बाजूस असलेल्या कोनाड्यामध्ये श्री विष्णूची स्थापना करण्यात आलेली आहे. या श्री विष्णूच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरील हास्य पाहण्याजोगे आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर देखील तीन शिखरे, गणेशपट्टी आणि कीर्तिमुख स्थापित असल्याचे दिसून येते. आता आपण गर्भगृहामध्ये दर्शनासाठी प्रवेश करतो. गर्भगृहामधील हे सुंदर शिवलिंग आपले मन प्रसन्न करते. या शिवलिंगाच्या मागील बाजूस पार्वती मातेची मूर्ती स्थापित आहे. येथील सगळ्यात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे शिवलिंगासमोर असलेल्या कोनाड्यामध्ये आपल्याला हे तळघर दिसून येते. साहित्य असल्याने या तळघरामध्ये आपल्याला उतरता येत नाही, परंतु हे खोल असावे हे लगेच कळते. गर्भगृहातील हे नक्षीदार झरोके आपल्याला अचंबित करतात. कळस ते पाया हा अद्भुत शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या परिसरामध्येच आपल्याला हे शिवलिंग स्थापित केल्याचे दिसून येते. येथे आपल्याला झाडाखाली विरगळ ठेवलेल्या पाहायला मिळतात, ज्या पूर्वी नंदी मंडपासमोर ठेवल्या होत्या.
सासवडपासून थोडेसे आडमार्गावर असल्यामुळे बऱ्याच पर्यटकांना हे मंदिर अपरिचित आहे. यादव काळामध्ये कऱ्हा नदीकाठी अनेक सुंदर शिवमंदिरांची निर्मिती करण्यात आली. या मंदिराचे निर्माण त्याच काळातील असावे. काळ्या पाषाणात बांधलेले हे शिवमंदिर अजूनही भक्कमपणे उभे आहे. मंदिर प्रदक्षिणा करताना आपल्याला हे गोमुख दिसते. सिद्धेश्वर शिवमंदिराशेजारी कानिफनाथांचे मंदिर असून या कानिफनाथांच्या मंदिराशेजारी सुद्धा आपल्याला शिवलिंग स्थापित केल्याचे दिसून येते. पर्यटक सासवडमधील चांगावटेश्वर आणि संगमेश्वर यासारखी मंदिरे पाहतात, परंतु बऱ्याच लोकांना हे आडवाटेवर असणारे कऱ्हा नदी काठी सुंदर वातावरणात वसलेले सिद्धेश्वर मंदिर माहीत नसते. कधी सासवडमध्ये आलात तर या कऱ्हा नदी काठी वसलेल्या सुंदर शिवमंदिराचे दर्शन नक्की घ्या. तुम्हाला जर या सुंदर शिवमंदिराचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.